एक केशरी आणि हे लाल आहे. तर हळदी कुंकू म्हणते त्या झेंडूच्या झाडाला. किती छान वाटते बघा फुलं. नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेत आणि इकडे माझी भाजी करून झाली. तर आता पीठ मळून घेते. झाल्या, मुलांचा डबा भरलं, गेली शाळेत आणि इथं शर्ट सोडली ती मका खायला. मका इसकटून टाकली दादा अंगणात, तर मका खाते ती. तर आज दोघं जण गेलते बाजारला.
वाडीला जाऊन आलो.
बाजारात आणले माळवं आणि इथं
मामाला बसवलं दुकानापाशी, मी आणला बाजार.
आणलंय का?
हो.
फरशी बसून घेतली.
काय काय आणलंय?
दळण करायचं चालायचं आमचं.
थांब धावती. आमचं बाजारला जायला.
आता गेलता तर खरं.
आता तुम्ही म्हणल्यावर होय म्हणायला लागलं ना.
म्हणजे लेकाने पिशवी आणून दिली आणि तुम्ही घेऊन आला काय?
हा, लेकाने पिशवी आणली.
ना तो आज जातेला आता.
नातू जाते.
ना तू जाते, आमचा बाजार तर संपला आता, आम्ही जात नसतो ना. लेकाने लेकाने आणलाय बाजार.
पोरं शाळा भरल्यापासून कालवा करते ती माहितीये का, आल्यापासून भाजीला काय नाही, भाजीला काय नाही म्हणून.
हे हे पण आणलं खायला.
ऍपल बाल्यानं सांगितलं असते ना.
हम्म, दोन किलो आहे तर दोन किलो आले किलो असतं.
हम्म. भाजीपाला भरपूर आणला आहे.
बरं, आता इथं सोडून जाऊ काय सगळं?
हा, निवडा घ्या आता, हे दळण केले ते.
ठेवा घरात नेऊन बाजार भरून. ह्यात बटाटी, टमाटी, ढोबळे आहे.
भरपूर आणलंय भाजीपाला आता.
आम्हाला माहित नव्हतं सफरचंद आहे का म्हणून. मी खाल्ला असता एक, भूक लागली होती.
खाल्लं का नाही?
दळण करून झालं आणि आता वाजले त्या तीन. जेवण ते केलं दळण केल्यावर आणि आता आम्ही निघालोय माळावर. आज आपल्याला डाळिंबीतली ड्रीप काढायची. काल ह्यांनी तारा काढल्या त्या आणि आज आता ड्रीप काढून घ्यायची. तर निघालो आता आम्ही दोघीजणी माळावर. ऊन उतरले सगळं, आता तीन वाजले ते. चला जाऊया. जाता जाता आलो आता माळावर आणि आता ह्या ड्रिपावर वडत न्यायचे ते आपल्या आता कारल्यामध्ये. परत लगेच हातरायचे ते आपल्याला, त्यामुळं गोळा करायचे नाही तर नुसतं वडत न्यायचे ते. चला दोन दोन घेऊन जाऊया आता. अशा कारल्याच्या दोन्ही भोजाच्या मध्ये हातरली आता ड्रिप.
डाळिंबीच्या एका तुकड्याची ड्रीप ओढून झाली, आपण कारल्यात ओढली आणि आता दुसऱ्या डाळिंबीच्या तुकड्यातली ड्रीप ओढायची अशीच खाली भुईला. तर चला पाणी प्यायला बसले, पाणी पिऊन दुसऱ्या ब ह्याला सुरुवात करायची तुकड्यातला. संध्याकाळच्या साडेपाच वाजले ते आणि दोन्ही तुकड्यातली आपली ड्रीप काढून झाली आता. तर सूर्य मावळतीला जायला लागला चंद्र. चला आता तिथं ड्रिपात गोळा करून ठेवलं त्या वेळूपाशी, घरी जायचं आता. आता आणि इकडं मामा खालनं गुरं घेऊन आलता, गुरांना पाणी दावून घ्यायला लागले आता. गुरं बांधली सगळी दावणीला आता. सात वाजले ते आणि आम्ही आता घरात आलो हातपाय तोंड धुवून. आणि इकडं भाजी टाकली चिगळची शिजायला. तर आज चिगळची भाजी करायची. आणि इकडं आज बाजारात ना ॲपल आणलेत, ॲपल कटिंग ॲपल कट करायचं चालू आहे मुलांना द्यायला.
अगं ते आठवण चाललं वर्षा दोन. ते ह्याच्यावर ठेव गं भाजी, ते बंद कर.
भाजी करून झाली आणि इथं बटाट्याची रस्सा भाजी केली. आणि इकडे चालू आहे त्या चपात्या करायला.
The next day.
नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि इकडं सगळं सकाळची कामं आवरून घेतली ती आणि आता पेच पाणी भरले. वरचा बॅलर झाला भरून, आता खालच्या बॅलरमध्ये लावले पाणी. कपडे आणले ते बाहेर भरून, कपडे धुवून घ्यायचे त्याचा. तर कपडे धुवून झाले ते आता माझे साडे अकरा बारा वाजत आले ते. आणि आता चला खाली जाऊन गुरं पाणी धावायचे ती, गुरं पाणी धावून घेते. तर इथं गुरं मकाच्या रानात बांधलेली ती खायला. गवत भरपूर होतं मकाच्या रानात गुरांना खायला, तर मग सकाळी बांधली होती. आता पाणी धावून घ्यायची ती. म्हैस बसली सावलीला. चला आता पाणी धावून घेऊ आणि परत जागा बदलून बांधू त्यांची. तर गुरांना पाणी धावून बांधलं. मोटर चालवायचं, कॉकला पाणी धावलं बादलीनं, पाणी पिली गुरं आता सगळे. आणि जिथं गवत आहे तिथं बांधले. इकडं सगळं खाल्लं आहे गुरांनी. आता इकडच्या कडेला चांगलं आहे खायला गुरांना, तर बांधले आता इकडं. चला आता घरी जाऊया.
पाणी दाबले, थोडंसं बसले घरी. दुपारचे एक वाजले ते आता. आणि आता आपल्याला काढायचं इथलं सगळं मोठं गिनीगोल. हे रान स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आपल्याला परत फिरून गिनीगोलच लावायचं आहे. हेच बेणं करायचं ह्याचंच. तर चला तोडून घेऊया आता. काढलेल्या गिनीगोलाचे शेंडे शेंडा आणून टाकले त्या शेरडांना. आता शेरडा खाते ती चांगलं. थोडं राहिलं आता गिनीगोल काढायचं, चला तेवढं काढून घेऊ. साडेतीन वाजल्या आणि गिनीगोल सगळं काढून झालं आता आपलं. मोठं मोठं ढिगारं घातले ते इथं का. आता परत ह्याच्या कांड्या करून घ्यायच्या नंतर. आता आपल्या ह्या तुकड्यात मका होती ती कणसं काढून टाकली ती. आता कणसं भरायचे ते पिशव्यामध्ये. चला पिशव्या घेऊन येऊया. पाच वाजले ते, मुलं आली ते शाळेत आताच. आणि आता घेऊन चाललोय आम्ही आता शेड राखायला. पोरं पण झाले ते. तर इकडं कणसं भरायला सुरुवात केली आता. बरंच ढिगार आहे ते. आणि इकडं शे सोडले त्या रानामध्ये चरायला. आत्या, मामा आणि चार पोरं, जनावरं, गुरं सगळीजण राखते ती तिथं. आणि आम्ही दोघीजणी आता इकडं कणसं भरतोय. दिवस मावळून गेला आणि आपली शर्ट निघाली घराकडं सगळी. आणि आपली दोन तीन राहिले तिथं लाईन्या भरायच्या. तर शर्ट बघा मनानेच घरी निघाली ती आता. संध्याकाळच्या सात वाजले ते आणि इथं अंधार पडला भरपूर. कणसं भरायला उशीर झाला आम्हाला. हातपाय तोंड धुलं आणि इकडं चालू आहे आता स्वयंपाक. त्याआधी चहा ठेवला इकडं आणि इकडं माझं पीठ मळून चपात्या करायला चालू आहे. त्या चपात्या करून झाल्या माझ्या आता. आणि खाली भाजी शिजायला टाकली. आणि इकडं चालू आहे माझ्या सकाळच्या भाजीची तयारी. सकाळी भाजी तयार करून ठेवली म्हणजे आता सकाळी लवकर उरकतं, त्यासाठी आता करून घेते भाजी तयार सगळी. इथं लसूण सोलून ठेवायचा. हे वाटण करून ठेवलं ना म्हणजे उरकतं सकाळपारी. तरी अजून चपात्या झाल्या, आता मिरचू करायचं आहे थोडंसं.